आज आहे विनायक चतुर्थी आणि मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज विनायक चतुर्थीच्या निमित्ताने आज आपण गणपती बाप्पांची आवडती सेवा म्हणजेच श्री गणपती अथर्वशीर्षाचे पठण करणार आहोत. तर त्याला सुरुवात करूया. सेवा श्री गणपतीशी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणपती अथर्वशीर्षम. ओम भद्रकर्णेभिः शृणुयाम देवा भद्रपक्षे माता स्थिरांगे तुष्टवास तनुभुवदेवदातु. ओम स्वस्ति न वृषभा स्वस्ति न पूषा विश्वदेहा स्वस्ति न दाक्षो अरिष्टमामि स्वस्ति न बृहस्पति. ओम शांती शांती शांती. मूलमंत्र. ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षतत्त्वमासि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वखलिंद ब्रह्मासि त्वसाक्षादारुतु वच्मि सत्यवच्मि अवतो माम अवरक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुस्नवं शिष्यम् अवपश्चाताम् अवपुरस्ताम् अवरोत्ताराम् अवदक्षिणाताम् अवचोधाताम् अवधरातां सर्वतो मा पाहि पाहि समस्तान. तो वाङ्मयस्त चिन्मय तो वाङ्मयस्त ब्रह्ममय स्वचित्तंदा द्वितीयासि तो प्रत्यक्ष ब्रह्मासि त्वज्ञानमयो विज्ञानमयोसि. सर्व जगदादितत्व जायते सर्वजगत्वैल तिष्ठति सर्वजगत्वैल मिशति सर्वजगत्वैल प्रत्येति. तो भूमिरापनलो नलो भव त्वचत्वारि वाक्पदानि त्वगुणत्रयातीत त्वदेहत्रयातीत त्वकालत्रयातीत मूलाधारस्थितोऽसि नित्य त्वशक्तित्रयात्मक त्वयोगिना योगी नित्य त्वब्रह्मास्त्वमिन्द्रुस्त्वमिन्द्रस्त्वमिन्द्र स्तोमग्निसूर्य सूर्यस्त चंद्रमास्त ब्रह्मवरुण स्वर्ण गणाधिपूर्वमुच्चादि वर्णादि तदनंतर अनुस्वार परतंत्र अर्धेंतुरतारण गकार अर्धेन्तुकारतानि रुद्ध एतत्समणुस्वरूपं गकारपूर्वरूपम् अकारो मध्यम स्वरूपम् अनुस्वार शान्तरूपं बिन्दरूपं नादसन्धानं संहिता संधिशेष गणेशविद्या गणकृ गायत्री छंद गणपती देवता. ओम गं गणपते नमः. ओम एकदंताय विघ्नहे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंत चतुर्हस्त पाशमुषधारिणं रदचवरधस्ते विशांग्र मूषकध्वजरक्तरंबुदर शूर्पकर्णक रक्तवाससं रक्तगंधानुलिप्तांग रक्तपुष्पे सुपूजितं भक्तानुकंपिन देव जगत्कारमुच्यतम्. आविर्भूत सृष्टादो प्रकृते पुरुषात्मरम एव धायति यो नित्य सुयोगी योगिनावर. नमो रातपते नमो गणपते नमः प्रथम पस्ते नमस्तु अस्तु लंबोदराय. एकदंताय विघ्ननाशे शिवसुता वरदमूर्ते नमो नमः. फलश्रुती. यदोर्दिश ब्रह्मभूय कल्पते सहस्र सुखमिदते सहस्र विघ्न बाधते स पंचमहाप्रभुच्यते. सायम ध्यानो दिवसकृत पापनाशयति प्रातर्ध्यानो रात्रिकृत पापनाशयति सायं प्राणो प्रजुपाणो अपापो धरति.
सर्वत्राध्यानो पापिघ्नो भवति धर्मार्थकाक्षमोक्ष च विन्दति धर्मशिष्यामदेयं यो यो धीमोदसे पापीयाण भवति सहस्रवर्तनाथ य य कामतापय साधना अनेन गणपती भिंचित स वाग्नि भवति चतुर्थानश जपति स विद्यावान भवति विदर्थवाक्यं ब्रह्माता विद्या बिभेति कदाचिन्ति यो दुर्यांकुवैश्रवणो भवति यो लाजसा वन्ति स यशो भावन्ति स मेधावावन्ति स यो युधर्मसहस्रयजति वाञ्छितं फलं वाप्नोति स यज स सर्व लभते स सर्व लभते. अष्टो ब्राह्मणान समक्ष सूर्योच्चसी भवति सूर्याग्रहो महाता प्रतिमा संधानप्ता सिद्धमन्त्रो भवति महाविघ्ना प्रमुच्यते महादोषा प्रमुच्यते महापापा प्रमुच्यते स सर्व विधौति स सर्व विधौति य एव वदैत्युपनिषद शांतिमंत्र. ओम भद्रकर्णेभिः शृणुयाम देवा भद्रपक्षमाता स्थिरंगे तुष्टवास तनुभुव्यधातु. ओम स्वस्ति न दुष्टवा स्वस्ति न पूषा विश्वदेहा स्वस्ति न ताक्षो अरिष्टमामे स्वस्ति न बृहस्पति. ओम सहना भुनक्तु सहन भुनक्तु सहवीरं करवावहे तेजस्विनवदिस्तुमा दिशावहे. ओम शांती शांती शांती. श्री swamisamarth. अशा प्रकारे आज आपण गणपती बाप्पांची सर्वात आवडती सेवा म्हणजे श्री गणपती अथर्वशीर्षम याचे पठण ऑनलाईन पद्धतीने केले आणि या विनायक चतुर्थीनिमित्त तुम्हाला मराठी जगतकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.